Hello friend, good morning. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी आले एकदम जंगलात. जंगलात म्हणजे आमच्या शेतात आले. मागे तिकडे घर आहे, डॉली पण आहे. आली बघा लगेच आवाज, डॉली म्हटलं की लगेच आली. अंगावर उडी मारू नको. एक अंगावर उडी मारून डायरेक्ट इथेपर्यंत आली. ते मम्मीच्या येते ना, तर तशी माझ्या आली. सन्न दिशाने एक फटका खाल्ले आले आल्या. तर पप्पा तिकडे ना जनावरांचं दूध वगैरे काढायचं आहे, तर पप्पा ते आवरतायत. मग तोपर्यंत मी म्हटलं, मम्मी म्हटली शेंगा आहेत शेतात, शेंगा काढत होतो. मला इथं शेंगा दिसतच नाही आहेत, सगळी रानच दिसायला लागले. एक मिनटं पहिला उतरते आणि मग तुम्हाला दाखवते शेंगा आहेत की फक्त वेल आहेत. आहेत आहेत, ते पसरले त्याच्यामुळे शेंगा मला दिसत नाही आहेत. मी आज मागे लागून लहान मुलासारखं मागे लागून पप्पांच्या शेताकडे आले, नाहीच आहे तिथे. हे आपलं इथे भात आहे, हे भात आहे ना, हे पिवळ्या कलरचं दिसतंय, हे सगळं भात आहे आणि ते भात कापायचं आहे. तर आम्ही आलो म्हणून मम्मी आणि पप्पा दोघं पण शेताकडे दुर्लक्ष झालं त्यांचं. तर मग म्हटलं उद्या जायचंच आहे. आणि मला ना गावी आल्यानंतर शेताकडे एक एक फेरी का असे ना मारायला आवडतं. तर मी ना आता चेक करूया आपण काय इथे ह्याच्यामध्ये आहे का शेंगा आहेत का बघा. शेंगा हे बघा बाई, नाहीच आहे ह्याच्यात काय. शेंगाचाच उसपला की आणि कुठला उसपला, शेंगाचाच आहे बाई. एक अरे देवा, एक शेंगा याला, हे बघा एकच शेंगा आहे. ती पण त्याच्यात पण आहे का बघूया काहीतरी. ह्याला फोडायचं कसं, माती सगळी तोंडाला लागणार, तोंडाला फोडायला गेले तर. एकतर माझ्या ना अंगठ्यानं असं डायरेक्ट काय फोडायला येत नाही. हां, माती लागली. पांढऱ्या दाण्याच्या आहेत. तर ना हे बघायलासाठी आले होते मी. बस ते का उसपत नाही आहे. आणि त्याचं ना गवताचं हाताला लागलं की माझ्या खाज उठते. मी आणि पप्पा आले, आम्ही दोघंच आले. पप्पा म्हटले दूध काढतो मी तोपर्यंत तू बाजूला हो. ती गाय आहे ना, गाईचं दूध आहे, गाय आहे ना, ती माझ्याकडे एकसारखं अशी बघायला लागली मोठे मोठे डोळे करून. तर म्हटलं नको बाबा, मी जाते लांब.
इकडे मम्मीनं आणि पप्पाने इकडे ना हे वेल काढून शेंगा तोडून ते दारात घातलेत ना, ते सगळ्या शेंगा म्हणजे एक पोतभर शेंगा मम्मीने आणि पप्पांनी तोडून वगैरे सगळं हे एक कोप्याचं संपवलं होतं. तेवढंसं थोडंच राहिलं होतं, ते करायचं होतं, पण आम्ही आलो तोपर्यंत, त्याच्यामुळे ते राहून गेलं. हे वरती ऊस आहे, इकडे भात आहे. हा भात बारीक तांदूळचा भात आहे, जो की ऐक हे रानातून चालत आलं माझ्या पायाला सगळं खाज खाज उठायला लागली, म्हणून पप्पा नको म्हणतात मला, पण मी आले म्हटलं असू दे, येतेच आज तुमच्याबरोबर. हे बघा इकडे बारीक तांदळाचं भात आहे, ते एकच ओप आहे. आणि दुसरं होतं ते कापून मळून वगैरे झाले दिवाळीच्या अगोदरच, आणि ह्या एक शिल्लक राहिला आहे. मग पाऊस सल्लग चालू होता ना 3-4 दिवस, म्हणजे आम्ही आलो तेव्हा पण पाऊस होताच, तर त्याच्यामुळे ते राहून गेले. मी स्टँड वगैरे काय आणलं नाही, मी असंच मागे लागून पप्पांच्या, पप्पा थांबा पप्पा थांबा, पप्पा गाडीवर बसले होते शेताकडे यायला. पळत घरातून आले असंच अवतार घेऊन, एक तर दुपारी झोपले होते आणि गाडीवर बसले. चला मी पण, पप्पा नको म्हणत होते, मला वेळ होतोय, 6:30 6:45 वाजता यायला, अंधार होतोय, नको म्हणत होते, तर नाही येणारच मी. कशी हट्टी मुलं करतात ना, लगेच भक्ती आमची म्हणते मला ओरडताय ना, हट्टीपणा करते, आता तू काय करतेस, म्हटलं असू दे. तेवढंच जरासं शेताकडे आलेलं जरासं बरं पण वाटतंय, आणि आपल्या शेतात येण्याचा आनंद तर काय वेगळाच असतोय ना, भले ते काय असू दे नाही तर नसू दे. आता सगळीकडचं हे कापलंय भात वगैरे, आणि जे की मला जेवायला आवडते ती पानं, ही फणसुडीची पानं, ह्याची पत्रावळी करतात जेवायला. ह्याच्यात जेवायला मला खूप म्हणजे खूप आवडते. पप्पाने एक वेळ करून आणली होती घरी ती पानं आहे ती. काय काय चाललंय जेव्हा हे आमचं शेतातलं घर, सगळीकडे कागद लावून पॅक केले, पाऊस खूप होतोय ना त्याच्यामुळे. हा उच.